बाप रे, काय हे बाळ! नर्स, डॉक्टर पाहूनच थक्क. हॉस्पिटलचा अख्खा स्टाफ त्याच्याच सेवेत. सर्व हादरले. असं बाळ! विश्वास बसेना झाला. हे असं कसं घडलं? काहीच कळेना. अलवरच्या सकाळी एक वेगळीच धावपळ सुरू होती. सॅटेलाइट हॉस्पिटलच्या दारात गर्दी जमू लागली होती. आत काहीतरी घडलंय, पण काय कोणालाही समजत नव्हतं. रुग्णालयाच्या कॉरिडॉरमध्ये डॉक्टर, नर्स, अटेंडंट सगळ्यांचे चेहरे तणावग्रस्त, विस्मयचकित. कोणीही काही स्पष्ट सांगत नव्हतं. फक्त एवढंच, आज काहीतरी मोठं घडलंय. ऑपरेशन थिएटरसमोर उभे असणारे लोक विचारत होते, काय झालंय? कोणावर इलाज चालू आहे? अरे, इतकी धावपळ का? पण कोणाकडेही उत्तर नव्हतं. आत स्टाफची पावलं थांबतच नव्हती. वरच्या मजवाहून औषधे मागवली जात होती. नर्स सतत धावत होत्या. डॉक्टर एकमेकांशी कुजबुजत होते. आज प्रसूती झाली होती, पण काय जन्माला आलंय? ज्यांना दिसलं होतं त्यांनी पाहिलं, पण शब्दच फुटेना. धास्ती वाढत होती. बाळ ठीक आहे का? आई ठीक आहे का? की काही गंभीर जटिलता घडलीय? डॉक्टरांनी मात्र चेहरा लपवला. कृपया थांबा, परिस्थिती नियंत्रणात आहे, एवढंच सांगत राहिले. तेव्हाच एक नर्स बाहेर आली, गोंधळलेली, चेहऱ्यावर घाम, पण डोळ्यात एक अविश्वसनीय चमक. सगळे तिच्याकडे धावले. काय झालं? पण ती फक्त हसली आणि म्हणाली, तुम्ही स्वतः पहा. लोकांच्या मानेत अक्षरशः रोमांच उठले. आता सगळे श्वास रोखून वाट पाहत होते. शेवटी डॉक्टर बाहेर आले, त्यांच्या हातात एका चिमुकल्याला घेऊन. पण तो चिमुकला चिमुकला नव्हताच, तो होता एखाद्या छोट्या महाकायासारखा. पाच किलो वजनाचं बाळ. सगळे शॉक झाले. अरे, हे बाळ आहे की छोटा राजकुमार? नर्स डोळे चोळत होत्या, डॉक्टर स्तब्ध आणि स्टाफ तर फक्त त्यांच्याच भोवती फिरत होता. लाज, भीती, आश्चर्य सगळं मिसळलं होतं. आई आशा शर्मा सुरक्षित होती, बाळ सुरक्षित होतं, पण बाळाचं वागणं, रडणं, आकार जणू काही हॉस्पिटलला नवा अनुभव देण्यासाठी आलेलं. बाळाच्या खांद्याची रुंदी पाहून डॉक्टर पुन्हा आत गेले. विशेष निगराणी सुरू झाली. स्टाफने त्यांचं रूम तयार केलं, जणू राजवाड्यासारखं. लोक कुजबुजू लागले, इतकं वजनदार बाळ कसं शक्य आहे? काहीतरी रहस्य आहे का? पण रहस्य नव्हतं. हा जन्म नैसर्गिक होता, पण विलक्षण. त्या गावात आणि रुग्णालयात चर्चा फक्त एकच, ते पाहिलंस का पाच किलोचं बाळ? सगळे फोटो काढत होते, सगळे भेटायला येत होते. आणि शेवटी डॉक्टरांनी पत्रकार परिषद घेतली. लोक श्वास रोखून बसले. हे बाळ इतकं वजनदार कसं? धोकादायक आहे का? डॉक्टर भारद्वाज शांतपणे म्हणाले, आई बाळ दोघेही पूर्णपणे सुरक्षित आहेत. हे बाळ अनोखे आहे, पूर्णपणे निरोगी आहे. काही क्षण शांतता आणि मग टाळ्यांचा कल्लोळ. बाळावर सगळ्यांची सेवा, प्रेम आणि लक्ष केंद्रित झालं. आणि शेवटला ट्विस्ट. कुणी भयभीत झालं होतं, कुणी रहस्य समजत नव्हतं. पण प्रत्यक्षात हे भयावह नव्हतं, हे देवाचं आश्चर्य होतं. एक जम्बो राजकुमार जन्माला आला होता.